रामकृष्ण हरे. महाभारतातील एक विशेष व्यक्तिमत्व म्हणजे गुरू द्रोणाचार्य. हे गुरु कसे झाले किंवा द्रोणाचार्य ही पदवी त्यांना का मिळाली, तर त्याचं एक मोठी विलक्षण अशी कहाणी आहे. गंगेच्या काठी महान तपस्वी असे ऋषी भारद्वाज तपश्चर्या करीत बसले होते आणि ते एकदा गंगेवर स्नानाला गेलेले असताना स्वर्गातून घृताची नावाची एक अप्सरा गंगेवर आली होती. तिचं ते विलक्षण असणारं सौंदर्य पाहून भारद्वाज ऋषी मोहित झाले. त्यांच्या मनामध्ये कामाग्नी जळू लागला आणि या कामाग्नीमुळं झालं एक असं की ते पूर्ण मोहित झाले आणि त्यांचं एक वीर्यपतन होऊ लागलं. त्यांना ते जाणवलं. त्यांनी तात्काळ एका द्रोणामध्ये, द्रोण म्हणजे पळसाचं पानाचं बनवलेलं एक भांड किंवा एक कुंभ, मातीचं बनवलेलं भांड, कोणतंही भांड म्हणजे द्रोण. या द्रोणामध्ये ते वीर्य साठवून ठेवलं, त्याच्यावर मंत्रोपचार केले आणि काही काळानं त्या द्रोणामधून एका बाळाचा जन्म झाला. द्रोणामधून जन्म झाला म्हणून त्या बाळाचं नाव त्यांनी द्रोण असं ठेवलं. हा भारद्वाज ऋषींचा मुलगा मोठा होऊ लागला आणि आपल्या वडिलांबरोबर तो सुद्धा मंत्रोपचाराची उपासना करू लागला. आणि विशिष्ट वयानंतर त्याला असं कळालं की भगवान परशुराम धनसंपदा आणि शस्त्रास्त्र दान करतायत, विद्या दान करतायत. म्हणून तो भगवान परशुरामाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की महाराज, मला दान द्या तुम्ही. भगवान परशुरामांनी सांगितलं की मी ब्राह्मणामध्ये सर्व धनसंपदा वाटून टाकलेली आहे, आता माझ्याकडे शिल्लक फक्त शस्त्रास्त्र विद्या आहे, ती जर तुला पाहिजे असेल तर मी तुला देऊ शकतो. द्रोणांनी ते कबूल केलं आणि त्यांचं शिष्यत्व पत्करलं. वेगवेगळ्या विद्या त्यांनी तिथं शिकून घेतल्या. त्यामध्ये धनुर्विद्येमध्ये होतं की ब्रह्मास्त्र, चक्रव्यूह अशा विविध शस्त्रास्त्र विद्या त्यांनी शिकून घेतल्या. ते माघारी आपल्या आश्रमावर आले आणि त्यांचं लग्न कृपाचार्यांची बहीण कृपेशी लावण्यात आलं. अशी आख्यायिका सांगितली जाते की या पती पत्नींनी शंकराची मोठी तपश्चर्या केली म्हणून शंकराच्याच सारखा असणारा एक मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आला. त्याचं नाव होतं अश्वत्थामा.
पण या अश्वत्थाम्याला दूध सुद्धा हे गरिबीमुळं पुरवू शकत नव्हते. आपल्या मुलाला संगोपन सुद्धा चांगले करू शकत नव्हते द्रोण. आणि त्यांनी एक असं वचन घेतलं होते, आपली आर्थिक परिस्थिती वाईट आहे म्हणून त्यांना आठवण झाली, पांचाल देशाचा राजा द्रुपद याची आठवण झाली की जो लहानपणीचा सवंगडी होता, मैत्री होती घट्ट त्यांची, आणि त्याने वचन दिलं होतं की मी ज्या वेळेला राजा होईन त्यावेळेला मी तुला अर्धराज्य देईन. द्रोण तात्काळ द्रुपद राजाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की राजाला आठवण करून दिली की हे राजा, तू मला लहानपणी वचन दिलं होतंस की मी तुला माझं अर्धराज्य देईन म्हणून, आता तू राजा झालास तर मला अर्धराज्य दे. त्यावेळेला हा द्रुपद राजा मोठ्यानं हसला आणि त्याने सांगितलं की लहानपणाची वचनं खरी नसतात आणि अर्धराज्य तुला द्यायचं तर विषय सोड, कारण आपली बरोबरी होऊ शकत नाही, गरीब आणि श्रीमंतामध्ये कधी बरोबरी होऊ शकत नाही, तू माझ्या बरोबरीचा नाहीस, त्यामुळे मी त्या वचनाला बांधील नाही. द्रोणांना एवढा वाईट वाटलं की त्यांच्या मनामध्ये एक सोडबुद्धी निर्माण झाली आणि त्यांनी सांगितलं की मनातल्या मनात त्यांनी प्रतिज्ञाच घेतली की या द्रुपद राजाचा नाश केल्याशिवाय मी राहणार नाही, याला संपवून टाकीन असं म्हणून रागाने ताडताड पावले उचलत द्रोण कुठं आले, परत आपल्या इकडे आले. आणि येत असताना हस्तिनापूरच्या वाटेला येत असताना त्यांना काय झालं तर राजपुत्र विट्टी दांडू खेळत होते. काही ठिकाणी चेंडू फळी असा उल्लेख आहे. आणि खेळत असताना त्यांची विट्टी एका मोठ्या खोल अशा विहिरीमध्ये पडली. राजपुत्रांनी सांगितलं द्रोणांना की महाराज, आमची तेवढी विट्टी काढून द्या. त्यावेळेला द्रोणांनी सांगितलं की मी तुमची विट्टी काढून देईन, पण मला एक वचन द्या की माझ्या उदरनिर्वाहाचं तुम्ही काहीतरी मला साधन द्याल, उदरनिर्वाहाची व्यवस्था कराल. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की राजपुत्रांनी कबुली दिली. त्यांनी ती एक बाण सोडला मंत्रशक्तीचा, त्या मंत्रशक्तीच्या बाणाबरोबर ती विट्टी वर आली. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मग त्या राजपुत्रांनी पितामह भीष्मांना सांगितलं की असे असे गुरु आलेले आहेत की त्यांनी नुसत्या बाणाबरोबर एका विट्टी बाहेर काढली. पितामह भीष्म सुद्धा आपल्या राजपुत्रांना शिकवण्यासाठी, कुरुवंशाच्या राजपुत्रांना शिकवण्यासाठी कोणतरी शिक्षक असे गुरु बघतच होते, शोधत होते. मग त्यांचा शोध पूर्ण झाला आणि त्यांनी सांगितलं, गुरु द्रोणाचार्यांना साकडं घातलं की तुम्ही आता काय करा, या आमच्या राजपुत्रांना विद्या शिकवा तुम्ही सर्व शस्त्रास्त्र विद्या. त्याला गुरु द्रोणाचार्यांनी सुद्धा गुरुपद स्वीकारलं. तिथून पुढं खऱ्या अर्थानं द्रोणाचार्यांच्या कामाला गती मिळाली. त्यांनी असं वचनच दिलं होतं भीष्मांना की पृथ्वीवर सर्वात सर्वश्रेष्ठ धनुर्धर या कुरुवंशाचे असतील आणि त्यातली त्यात अर्जुनावर तर त्यांची खूप मोठी भक्ती होती. अर्जुनाला तर सांगितलं होतं की पृथ्वीवर फक्त अर्जुनच असा एक धनुर्धर असेल, सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन असेल. एकदा आपली शस्त्रास्त्र विद्या शिकत असताना एक श्वान तोंडामध्ये बरेचसे बाण त्याच्या अडकलेले होते, तो घेऊन समोर आला. आल्याबरोबर द्रोणाचार्यांनी पाहिलं आणि त्यांनी विचार केला की एवढा सर्वश्रेष्ठ धनुर्धर कोण असेल बरं की या कुत्र्याच्या तोंडामध्ये जखम नाही झालेली. आणि मग त्या श्वानाच्या पाठीमागं हे आले आणि त्यांनी पाहिलं तर एकलव्य काय करत होता तर आपली सराव करत होता. त्यांनी विचारलं की एकलव्याला, तुला तुझा गुरु कोण आहे? त्यावेळेला एकलव्याने सांगितलं की माझे गुरु तुम्हीच आहात महाराज, तुमची मूर्ती मी मातीची बनवून तुमच्या पुढंच मी हा सराव करत आहे, ही सगळ्या विद्याग्रहण तुमच्यामुळेच झालेली आहे. द्रोणाचार्यांच्या डोक्यामध्ये एक प्रकाश पडला की आपला अर्जुन सर्वश्रेष्ठ होऊ शकत नाही. मग त्यांनी सांगितलं की गुरुदक्षिणा तुला माहिती आहे का? गुरुदक्षिणा प्रकार? हो म्हणला माहिती आहे. मग मला तू गुरु मानतोस तर मला गुरुदक्षिणा द्यावी लागेल. एकलव्याने सांगितलं की मागा महाराज, काय असेल ते मागा, मी द्यायला तयार आहे. त्यांनी मागितलं की तुझा उजवा अंगठा मला दे. तात्काळ उजवा अंगठा तोडून एकलव्यानं त्यांना अर्पण केला. तिथून ते पाठीमागं आले, परत आले आणि त्यांनी सांगितलं की आता खऱ्या अर्थानं अर्जुनच माझा सर्वश्रेष्ठ होईल. त्यानंतर एक अर्जुनाला सुद्धा त्यांनी एक दक्षिणा मागितली, गुरुदक्षिणा, की माझा एक सूड अजून राहिलेला आहे, द्रुपद राजाच्या राज्यावर स्वारी कर आणि त्याला काय कर, त्याला बंदी बनवून माझ्याकडे आण. अर्जुनानं तात्काळ आज्ञा घेतली आणि द्रुपद राजावर स्वारी केली. द्रुपद राजाला बंधनात टाकला आणि त्याला गुरु द्रोणाचार्यांच्या पुढे उभा केला. त्याला द्रोणाचार्यांनी सांगितलं की माझी मी सूडबुद्धी पूर्ण केली, मला तुझं अर्धराज्यच फक्त पाहिजे. अर्धराज्य घेतलं आणि त्यांनी आपल्या अश्वत्थामा नावाच्या मुलाला त्याला राजा बनवलं. तिथून पुढं मग खऱ्या अर्थानं महाभारताचं युद्ध सुरू झालं. पितामह भीष्म 11व्या दिवशी शरपंजरी पडले आणि 13व्या दिवशी सेनापती पद गुरु द्रोणाचार्यांना मिळालं. कौरवांचं सेनापती पद त्यांनी ग्रहण केलं आणि इतकी पांडवांचा नाश करायला लागले, ते पांडव सेनेचा नाश होऊ लागला. भगवान श्रीकृष्णाला चिंता पडली की आता हे गुरुच आहेत की, कारण सर्व शिष्य एका बाजूला आणि गुरु एका बाजूला आहेत, ते हे आटपणार नाहीत, म्हणून काहीतरी युक्ती करावी. म्हणून त्यांनी काय केलं तर एक हत्ती मारला, अश्वत्थामा नावाचा एक हत्ती मारला आणि सगळ्या युद्धामध्ये सर्वत्र अफवा पसरवली की अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. तत्काळ हे वार्ता गुरु द्रोणाचार्यांच्या कानावर आली आणि तत्काळ त्यांनी रथ फिरवला आपला युधिष्ठिर धर्माकडं की हे सत्य आहे का असत्य हे कोण सांगेल, तर हे सांगेल फक्त सांगू शकतो धर्म. युधिष्ठिर धर्माकडं, धर्माच्या जवळ, रथाच्या जवळ रथ नेऊन त्यांनी विचारलं, हे धर्मा सांग कोण मेला, अश्वत्थामा मेला का कोण मेला? तर त्यांनी सांगितलं धर्माच्या तोंडून वाक्य आलं की नरो वा कुंजरो वा अश्वत्थामा मेला. माणूस किंवा हत्ती, पण दोन्हीतलं एक कोणतरी मेलंय. परंतु ज्या वेळेला नरोवा म्हणले त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी जाणून बुजून त्यावेळेला वाद्यांचा कल्लोळ केला त्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आणि कुंजरोवा त्याला ऐकूच आलं नाही गुरु द्रोणाचार्यांना. त्यांना वाटलं नरोवा म्हणजे धर्म सांगतोय म्हणजे माझा अश्वत्थामा मेला. तत्काळ त्यांनी बैठक मारली आणि ध्यानस्थ बसले. त्याच वेळेला नेमका द्रुपद राजानं सुद्धा काय केलं होतं, ज्यावेळेला आपला बंदिवासात टाकला त्यावेळेला त्यांनी एक मोठा महायज्ञ केला होता बंदिवासातून बाहेर पडल्यानंतर. आणि या द्रोणाचार्याचं सुद्धा आपला सोड उगवायचा म्हणून त्याने काय केलं, यज्ञामधून दोन बाळ जन्माला आली होती, यज्ञामधून प्रकट झाली होती. त्याची नाव होते धृष्टद्युम्न आणि द्रौपदी. धृष्टद्युम्नानं त्याच वेळेला आपल्या बापाचा सूड उगवायचा म्हणून त्यानं काय केलं, जर बसलेल्या अवस्थेत असताना रथावर चढून या द्रोणाचार्यांचं मस्तक मारलं, कापून काढलं. अशा पद्धतीनं गुरु द्रोणाचार्यांचा शेवट झाला. आपण आता पाहतो की विज्ञानामध्ये युगामध्ये टेस्ट ट्यूब बेबी, त्यावेळची पुरातन काळामध्ये टेस्ट ट्यूब बेबीमध्ये जन्माला आलेले हे गुरु द्रोणाचार्य आहेत. पहिलं अध्यात्म आहे, नंतर विज्ञान आहे. अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड आपल्याला आज घालणं गरजेचं आहे. गुरु द्रोणाचार्यांचं एवढं पतन होण्याचं कारण एकच होतं की त्यांनी एक दोन अपराध केले होते. एक तर अर्जुन सर्वश्रेष्ठ धनुर्धर व्हावा म्हणून त्यांनी काय केलं होतं, ते बांधील पण होते तसे कुरुवंशाला. त्यांनी प्रतिज्ञाच घेतली होती, वचन दिलं होतं की मी ह्यांच्या व्यतिरिक्त कुणालाही शिकवणार नाही. त्यामुळे त्यांनी एकलव्याचा अंगठा काढला, अंगठा दान म्हणून घेतला. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेला त्यांनी सुद्धा मौन बाळगलं. ज्यावेळेला ते म्हणू शकत होते की थांबव दुर्योधना, दुर्योधन सुद्धा थांबू शकत होता, परंतु यांनी त्याच वेळेला नेमकं मौन धारण केलं. त्यामुळे ह्या दोन पापबुद्धी त्यांच्याकडे होत्या, त्यामुळे त्यांचं पतन झालं. एवढा सर्वश्रेष्ठ असणारा भगवान परशुरामांचा शिष्य गुरु द्रोणाचार्य असं त्यांचं पतन झालं. अशी होती गुरु द्रोणाचार्यांची चरित्रकथा. रामकृष्ण हरी.